रामकृष्ण हरी. आज गुरुपौर्णिमा. पौर्णिमे दिवशी संत कुर्मोदास येथील यात्रा असते. ह्या यात्रेनिमित्त आसपासच्या गावामध्ये असे आषाढ स्पेशल एका पिठापासून दोन तीन पदार्थ तयार झालेले असायचे आणि त्या दिवशी खायला खूप मज्जा यायची. यात्रेला जायचं आणि हे पदार्थ घरी येऊन खायचे. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ, एक एक वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ हे घेऊन मिक्स केलेलं आहे. त्या पिठामध्ये दहा ते बारा हिरवी मिरची, एक चमचा जिरी, एक चमचा ओवा आणि भरपूर लसूण घालून त्याची पेस्ट त्या पिठामध्ये टाकली. भरपूर कोथिंबीर, भरपूर तीळ टाकून थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार केले आणि त्या पिठापासून कापण्या आणि थोडासा हिंग पण घातला. हिंग हिंगामुळे ही पुरी एकदम छान आणि टेस्टी लागते. त्यापासून कापण्या, तिखट पुरी गोल आणि चकली. चकली तर एकदम छान कुरुम कुरुम कोथिंबीर आणि लसणामुळे टेस्टी लागते. हे सर्व पदार्थ मस्त असे झटपट तयार झाले. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.